किती साप आहेत? एक का दोन?
दोन
दोन आहेत काय?
वेगळ्या वेगळ्या जातीचे कसं काय एकत्र नालायक
एक मांडूळ आणि एक काय ओळखू आला कोणता
मांडोळ एक हे
मांडूळ ओळखलं तुम्ही? ओळखलं मांडूळ?
मांडूळ ओळखला आणि एक दुसरा आहे.
बर, होय का?
हे बी बहुतेक हेच आहे.
हे जामीन म्हणजे
नमस्कार मित्रांनो, आज आपण करमाळा तालुक्यातील आळजापूर या गावी आलोय. आळजापूरच्या अलीकडं दोन किलोमीटर एक वस्ती आहे. त्या वस्तीवरती शेततळ्याचं काम चालू आहे. शैलेश खडके यांचं हे शेततळ आहे मित्रांनो. आणि त्या शेततळे शेततळं भलं मोठं आहे, पाहू शकता तुम्ही. आपल्यासोबत रेस्क्यूसाठी निसर्गप्रेमी जितेश कांबळे सर आणि सचिन अडसूळ सर हे दोघेही आलेत मित्रांनो. पाहू शकता सर्पमित्र दीपक कांबळे आहेत. हे शेततळं आणि यामध्ये दोन वेगवेगळ्या जातीचे साप आढळून आलेत त्यांना. त्यासाठी आपण रेस्क्यू करण्यासाठी आलोत. सतीश साडेकर यांच्यामार्फत आपल्याला कॉल आलाय मित्रांनो. हा त्यांचं कंपाऊंडचं काम चालू आहे, त्यामुळं त्यांनी लक्ष दिलं आणि आपल्याला फोन करून माहिती दिली. तर पाहूयात आता कोणत्या प्रकारे आपल्याला रेस्क्यू करता येईल. एक साप आहे मित्रांनो, मी दाखवण्याचा प्रयत्न करतो.
सोबत एक एक बाहेर गेली.
दहा मिनिट
हा आणि एक ह्याच्या खाली मांडूळ बसला आहे. कसं खाली ह्या पिशवी खाली, मधल्या मधल्या पिशवी
कशा खाली? ह्याच्या खाली का?
त्या काळे
तिकून दिसतं ना. हो, काळ्या पिशवी तिकून थोडं दिसतं बघा, ह्या पिशवी खाली.
तस्कर आहे काय? तस्कर आहे, तस्कर बाळासाहेब.
हा, ह्या ह्या पिशवी तस्कर म्हणजे नागासारखी असते.
नाही, बिनविषारी साप असतो तस्कर, आणि मांडूळ ही पण बिनविषारीच असतं. दोघांचाही माणसाला काही खतरा नाही. कुठे आहे? कुठल्या पिशवी खाली?
बघा, इथं एक आहे मांडूळ इथं आणि ते एक
हो का शेवटची पिशवी. हो का?
त्या पिशवी खाली गेलं.
हां हां,
दिसतंय का?
आहे तेव्हा तेव्हा मुंडकं अलीकडे काढली पाहिजे. तेव्हा तेव्हा दिसलं का खालून त्या रस्त्यात
करून जायचं.
हो, इथे हो, दिसतं की इथनं
जर हे काय हा, अलीकडे साईडला बसलेलं.
तर पाहूयात मित्रांनो, एक पोतं बांधलं आहे त्यांनी निवाजासाठी, त्या एक पोत्याखाली आहे आणि दुसरा साप जो आहे तो इथं तरंगतोय.
तिकडून दिसतं.
आणि हा साप जो आहे तस्कर जातीचा बिनविषारी साप आहे.
जातो का जिथे?
तर पाहूयात आपण कोणत्या प्रकारे आपल्याला रेस्क्यू करता येईल. आणि पहिल्यांदा आपण हा जो तस्कर साप आहे, जो बिनविषारी आहे, ज्याला इंग्रजीमध्ये कॉमन ट्रिंकेट snake बोललं जातं. तर पाहू शकता मित्रांनो, उन्हामुळे त्रास आणि आपले सर्पमित्र दीपक कांबळे हे हे रेस्क्यू operation करतायत आणि त्यांच्याचसोबत आपले निसर्गप्रेमी जितेश कांबळे सर हेही त्यांना मदतीसाठी पहिल्यांदाच रेस्क्यू करण्यासाठी खाली जात आहेत मित्रांनो, पाहू शकता.
बांधा की लवकर, तुम्ही का उशीर करायला लागला? हे थांब जरा. हे घेतलं का हुक? घेतलं का हुक? घेतलं का ते बघ. पळत पळत सुटले की वाढता येतं ना ते, पळल ना कुठं बी.
हम्म
सप्ता होतोय चांगलाच
हां,
का?
धरलं की
खाली टेकवू नका फक्त त्याला, घ्या हातात तसंच,
लय गाळ झाले ते.
मध्ये धरा, मध्ये मध्ये त्याला.
हे कर ना, बांधलं का तू? खाली बांध ना त्याला.
ते दोरी, हा आहे की दोरी,
हे तर तुमचं हे हे
तिथं हे आहे ना, अँगल आहे ना, अँगलला बांधा.
या दोरीला धरून दीपकराव.
ती काढतोय की ती काढ.
तर त्यांनी व्यवस्थितरित्या असा तस्कर जातीचा जो साप आहे मित्रांनो तो व्यवस्थित असा हँडल केलेला आहे आणि त्याला वरती काढण्यात त्यांना यश आलं मित्रांनो.
बिना काढत तुम्हाला कॅमेरा
तर पाहू शकता मित्रांनो, जितेश कांबळे सर यांनी हा पहिल्यांदाच असा रेस्क्यू केलेला आहे.
शांत असतं हे ना इथं. होय, शांत असतं म्हणतो ते.
शांत साप असतो तो, बिनविषारी आहे.
हा, तिकडून ये की वरून वरून जाता येतं.
हो घ्या.
तिकडून नाही जाता येत, खाली उतरावं लागेल पाण्यात.
पाहू शकता मित्रांनो, हा तस्कर जातीचा बिनविषारी साप आहे.
गाळ झालं, लय गाळ झालं.
ह्याला ओळखण्याची खूप सोपी पद्धत आहे मित्रांनो.
पिशवी टाकली त्याला, नाही टाकली पिशवी.
याच्या डोक्यावरती दोन उभ्या काळ्या रेषा असतात अशा, आणि शरीरावरती जे काळे पट्टे असतात त्याच्यामार्फत आपण याला ओळखू शकतो की हा बिनविषारी,
मी त्याला असं धरत ना, मी असं धरतो त्याला.
नका नका, थांबा, टोचू नका, टोचू नका.
थांबा थांबा दोन मिनिट,
हां हां.
ते लय डेंजर आहे.
बिनविषारी साप आहे.
कोणता?
अशा सापाची बाईट झाली तर कृपया करून कोणीही घाबरून जाऊ नका.
ते काय ते नाल सारखी खोल असते डोक्यावर.
पहिल्यांदा सरकारी दवाखान्यामध्ये जाऊन,
इथं जे आहे ना, इथं नाल.
लय गाळ झाला, लयच गाळ झालाय.
तर पाहू शकता मित्रांनो, हा तस्कर जातीचा बिनविषारी साप आहे. तर जितेश कांबळे सर यांनी याला व्यवस्थितरित्या रेस्क्यू केलं आहे. दीपक कांबळे यांनी त्यांच्या हातामध्ये दिला होता. अजून एक साप आहे, आता त्या सापाला रेस्क्यू करण्याचं काम दीपक कांबळे करणार आहे. त्यांना व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आत्ताच आपण तस्कर जात रेस्क्यू केला आहे. आता दीपक कांबळे हे ह्या पोत्यापर्यंत जे शेवटचं आहे तिथपर्यंत येणार आहेत. तर पाहू,
बघ नीट एकदा.
मांडूळ जातीचा हा साप आहे मित्रांनो आणि रेस्क्यू केला आहे. पाहू शकता.
काय होत आहे?
दोन्ही काही एकत्र ठेवता येत नाहीत होय.
नाही तसं काय नाही त्याचं.
नाही, मग अशी ते दोघं असे गप्पा मारत होते तिथं.
जमा जमा ते पोत्यावर पाहिजे.
ते पोत्यात गप्पा मारत होते मगाशी ती दोघं.
होय,
ते दोघं घाण झाले.
मांडीसारखं.
एक गाठ.
हं.
हे कशाला?
थांबा त्याला घ्या की व्हिडिओ. हा मांडूळ जातीचा साप आहे मित्रांनो. हा पूर्णपणे बिनविषारी साप असतो. पाहू शकता, थोडीशी लहान साईज आहे आणि ही शेततळ्यामध्ये पडला होता. पाहू शकता, हा पूर्णपणे बिनविषारी साप आहे. हा साप लवकर चावत नाही मित्रांनो, आणि जरी कोणताही साप चावला तर सरकारी दवाखान्यामध्ये जाऊन इलाज घेणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो, नाहीतर आपल्या जीवाला धोका होऊ शकतो. व्हिडिओ पाहून कुणीही साप पकडण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा आपल्या जीवाला धोका होऊ शकतो मित्रांनो. सापाची माहिती व सापाबद्दलचे जे ट्रेनिंग असतं ते अवगत असल्याशिवाय कुणीही सापाला पकडण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो. तर आता आपण पॅक करून घेऊ आणि यांना पुन्हा निसर्गामध्ये सोडून देऊ मित्रांनो.
लय पळत होत, सकाळ पळत होत.
मोठं आहे शेततळं.
तरी किती बी लांब असलं तरी चालता येऊ शकतो बरं?
गाठ तिकडं कडा जायची, तिकडे यायची.
किती लांब असलं तरी चालता येऊ शकतो का ह्यानी?
हॅलो की हा तसं.
मित्रांनो, आपण फॉरेस्टमध्ये, करमाळ्यामध्ये जे फॉरेस्ट आहे त्या फॉरेस्टमध्ये आपण मांडूळ जातीचा आणि तस्कर जातीचा साप आता रिलीज करतोय. तर रिलीज करताना पाहू शकता जितेश कांबळे सर हे रिलीज करतायत. पाहू शकता रिलीज करताना हा मांडूळ साप आहे मित्रांनो, बिनविषारी साप आहे. या हा साप शक्यतो चावतच नाही आणि या सापाबद्दल भरपूर अशा अंधश्रद्धा पण आहेत मित्रांनो की हा दोन तोंडी असतो आणि याच्यापासून धनलाभ होतो घरात ठेवल्याने वगैरे वगैरे, अशा भरपूर खूप काही काल्पनिक कथा आहेत मित्रांनो, पण त्या खऱ्या नाहीत, ह्या पूर्णपणे खोट्या आहेत. तर पाहू शकता ह्याला दोन तोंड नसतात मित्रांनो, हे त्याचं तोंड आहे पाहू शकता, आणि तोंडासारखंच दिसणारा हा भाग आहे मित्रांनो, पण हे तोंड नाही, शेपूट आहे. तर जास्त वेळ न घेता आपण त्याला रिलीज करू मित्रांनो. पाहू शकता रिलीज करताना. तर आता आपण मांडूळ सोडले मित्रांनो. आता हा तस्कर जातीचा साप जो हा पण बिनविषारी आहे, याला पण रिलीज करणार आहोत मित्रांनो आपण. तर पाहू शकता मित्रांनो, हा तस्कर जातीचा तीन फुटापर्यंत त्याची साईज आहे.
इकडं करतो,
तर हा पण पूर्णपणे बिनविषारी साप आहे मित्रांनो.
इकडं कर, इकडं
हा पण असा साप जरी चावला तर माणसाला याच्यापासून कोणताही धोका नाही. जरी असे बिनविषारी साप चावले तर कृपया करून कोणीही
असं धरायचं, असं नाही करत फिरतो ते.
जरी अशा सापाची बाईट झाली तर फक्त टी टीचं इंजेक्शन घ्यायचं मित्रांनो, तेही सरकारी दवाखान्यामध्ये जाऊन. तर कृपया करून व्हिडिओ पाहून कोणीही सापाला पकडण्याचा, छेडण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा आपल्या जीवाला धोका होऊ शकतो. तर पाहू शकता रिलीज करताना. हम्म.